आरोग्यम धनसंपदा. शरीर हा एक सुंदर दागिना आहे हे आपण नेहमीच ऐकत आलो आहोत, पण याचा अर्थ आपण कधी समजून घेतला का? बऱ्याच लोकांनी समजून घेतला असेल, पण ज्यांनी समजून घेतला नाही त्यांच्याकरता हा व्हिडिओ मी या ठिकाणी करीत आहे. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे ते कित्येक पावसाळे बघून आणि अनुभवलेल्या गोष्टीवरच आधारित सांगणार आहे. हे या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करू इच्छितो. उतार वयात शरीरातील सर्व अवयवांची काळजी घेतली पाहिजे. मी तर म्हणेल उतार वयात नाही, जन्मापासूनच आपण आपली काळजी घेतली तर उतार वयात आपल्याला कुठल्याच अवयवांची काळजी घ्यायची गरज पडणार नाही. लहानपणी आपले आई वडील आपली काळजी घेत आलेले आहेत आणि त्याच्यानंतर ती काळजी आपण स्वतः घ्यायची असते. तरुणपणात सुद्धा आपला आहार, आपले व्यायाम, योगासने या सगळ्यांना पहिल्यापासूनच महत्त्व द्यायचे असते. उतार वयात शरीराची काळजी कशी घ्यायची हा एक प्रश्न आहे. सगळ्यात पहिल्यांदा शरीर आणि मन या दोन गोष्टींचा विचार करायचा. मन धावत असते आणि शरीर क्षीण होत जात असते. उतार वयामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मनाला सांगायचं की जे आहे ते छान आहे, सुंदर आहे आणि मला हे शरीर मिळालेली देणगी आहे. त्यासाठी आपण पहिले त्या परमात्म्याचे आभार मानायचे. दुसरी गोष्ट म्हणजे मन खूप शांत ठेवायचं. तरुणपणात आपण खूप काम केलेले असते आणि त्याच्यामुळे आपण अस्वस्थ होत असतो. आजूबाजूची पिढी बघून आणि त्यांची वागणूक बघून हे आपल्याला काहीतरी वेगळेच वाटणार आहे, कारण आपण जे काही पाहिलेले असते आणि आता जे काय घडत आहे यामध्ये खूप काही फरक असतो. दिवसेंदिवस बदल होत जाणार आहे. तो जो बदल आहे तो आपण स्वीकारायचा असतो. मन शांत ठेवायचे असते. तरुण वयात उत्साह असतो तो कमी होत असतो, त्याचबरोबर शरीरातील प्रत्येक अवयव निकामी होत चाललेला असतो. त्यामुळे आपण आपल्यातच असे बदल करून घ्यायचे. कुठले बदल करून घ्यायचे? हळू बोलणे, सावकाश खाणेपिणे, वेळेवर खाणे आणि हा जे ताटात येईल ते खूप छान आहे असे समजून खाणे. तुम्ही सधन असाल, खर्च करू शकत असाल आणि कधी कधी कमी पडले तर डॉक्टरांच्या सल्ल्याने बाहेरचे फूड सप्लिमेंट घेऊ शकता, घ्यायला काही हरकत नाही.
अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे रोज आंघोळ करायची, लवकर उठायचे, मेडिटेशन करायचे, योगा करायचा. शरीरातील सर्व अवयवांची हालचाल ही दिवसभरात झालीच पाहिजे. रोज चालायचा प्रयत्न करायचा आणि जर समजा बाहेर जायचा सुद्धा प्रयत्न करायचा आहे आणि बाहेर जाणे जमत नसेल तर घरातल्या घरात तरी चालायचं. मोकळी हवा मिळेल अशा पद्धतीनं मोकळ्या हवेमध्ये शांतपणे बसायचं. कुठल्या गोष्टीची काळजी मनात ठेवायची नाही. मन स्वस्थ तर शरीर स्वस्थ आणि शरीर स्वस्थ तर आपण स्वतः स्वस्थ. ही एक लिंक आहे, एक चैन आहे, ती तुमच्या लक्षात आली तर कुठल्याही वयात तुम्ही छान जीवन जगाल यात शंकाच नाही. एखादा सुंदरसा आणि आपल्या सर्वांच्या आवडीचा असाच एखादा विषय घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.